नातं हे दोन व्यक्तींच्या भावनांचा सुंदर प्रवास असतो. प्रेम, विश्वास आणि परस्पर आदर या तीन गोष्टींवर कोणतंही नातं टिकून राहतं. पण याच नात्यात जर काही नकोशा सवयी किंवा वागणुकीचे गुण येऊ लागले तर नातं हळूहळू तुटू लागतं. एखाद्याला आकर्षक दिसण्यासाठी केवळ बाह्यरूप पुरेसं नसतं, तर त्याचं बोलणं, वागणं आणि विचार करण्याची पद्धतसुद्धा महत्त्वाची असते. म्हणूनच काही गुण असे आहेत जे कुणालाही अप्रिय वाटू शकतात. सतत खोटं बोलणं ही गोष्ट नात्यातील सर्वात मोठा धोका ठरते. सत्य लपवून ठेवणं किंवा खोट्या गोष्टी सांगणं म्हणजे जोडीदाराचा विश्वास तोडणं होय. विश्वास तुटल्यावर नात्याची भक्कम पायाभरणीच ढासळते. त्याचबरोबर जास्त स्वार्थीपणा हा दुसरा नकोसा गुण आहे. नातं हे देणं घेणं या तत्वावर चालतं. केवळ स्वतःच्या गरजांचा विचार करून दुसऱ्याच्या भावना न ओळखणं हे कुणालाही दूर सारतं. अनावश्यक राग, सतत कुरकुर किंवा निगेटिव्ह दृष्टिकोन देखील नातं बोर करतो. हसतमुख राहणं आणि छोट्या छोट्या गोष्टींत आनंद शोधणं हे नात्याचं सौंदर्य असतं. त्याच्या उलट सतत तक्रारी करणं, छोट्या गोष्टींवरून मोठा वाद घालणं जोडीदाराला हळूहळू दूर नेतं. त्याचप्रमाणे आत्मविश्वासाचा अभाव असणं किंवा दुसऱ्यावर सतत शंका घेणं हे सुद्धा नात्याला कमजोर करणारं असतं. विश्वास आणि आत्मविश्वासाशिवाय कुठलंच नातं पुढे सरकत नाही. जोडीदाराचा आदर न करणं हा आणखी एक नकोसा गुण आहे. दुसऱ्याच्या मताला किंमत न देणं, त्याला कमी लेखणं, सतत टीका करणं हे नात्यात कटुता वाढवतं. आदर हा प्रेमा इतकाच महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर संवादाची कमतरता हा एक मोठा दोष आहे. मनातल्या गोष्टी मनातच दडवून ठेवणं किंवा बोलायला नकोसं वाटणं यामुळे नातं हळूहळू थंडावतं. काही जण अतिशय नियंत्रक वृत्तीचे असतात. जोडीदाराने कसं बोलावं, कोणाशी भेटावं, कुठे जावं हे सर्व ठरवण्याचा हट्ट असतो. असा दबाव कुणालाही सहन होत नाही. प्रेमात स्वातंत्र्य आणि समजून घेणं आवश्यक असतं. त्याचप्रमाणे जबाबदारी न घेणं, प्रत्येक गोष्टीत टाळाटाळ करणं हेही नात्याला थकवणारं असतं. जीवन एकत्र जगताना जबाबदाऱ्या वाटून घेणं गरजेचं असतं. हे सर्व गुण एखाद्या नात्यात आले तर आकर्षण हरवून नातं नकोसं वाटू लागतं. म्हणूनच आपलं वागणं, बोलणं आणि सवयी याकडे वेळोवेळी लक्ष देणं आवश्यक आहे. नातं फक्त सुंदर दिसण्यासाठी नसतं, तर ते आतूनही समृद्ध आणि आनंदी असलं पाहिजे.